मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञान कुठपर्यंत गेलंय ते दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आपण यापूर्वी पाहिलं की ट्री प्लांटेशन म्हणजे रिप्लांटेशन, जर एखादं झाड एखाद्या ठिकाणी अडसर ठरत असेल तर ते झाड यंत्राच्या साह्यानं, मशीनच्या साह्यानं उचलून आहेच्या तसं दुसऱ्या बाजूला शिफ्ट करण्यात येतं किंवा ते केलं जातं. हे तंत्रज्ञान जे आहे रिप्लांटेशन ज्याला आपण म्हणू ते आपण पाहिलेलं आहे, आपल्या सर्वांना ते अवगत आहे. मात्र मी जर असं म्हटलं की एखादी बिल्डिंग, एखादी इमारत, एखादं मोठं घर आहेच्या तसं ज्या त्या पोझिशनमध्ये उचलून थेट दुसरीकडे नेऊन मांडलं तर ते आश्चर्यकारक वाटेल. मात्र हे सत्य आहे आणि हे घडतंय पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील Nimgaon केतकीत. सध्या मी Nimgaon केतकीमध्ये आहे आणि मी पाठीमागं तुम्हाला दाखवतो. हा परिसर बघा, या ठिकाणी हे जे काम सुरू आहे ते तुम्ही बघा. हे मजूर आहेत जे या ठिकाणी काम करत आहेत आणि या ठिकाणचं वर्किंग जर आपण बघितलं तर हे काम जर आपण बघितलं तर हे काम एखादी नवीन बिल्डिंग बांधण्याचं काम नाहीये, तर जी जुनी बिल्डिंग आहे ती बांधलेली भली मोठी बिल्डिंग एका ठिकाणावरून काढून आहे त्या सुस्थितीमध्ये दुसऱ्या ठिकाणी नेऊन लावण्याचं हे जे काम आहे ते केलं जात आहे. थोडंसं पुढे जाऊन आपण बघूया. Nimgaon केतकीमधला हा परिसर आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. अगदीच सुरुवातीपासून जर आपण बघितलं, हे मी का दाखवतोय तर किती फूट ही मूळ बिल्डिंग एका जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावरती नेण्यात आली हे मला तुम्हाला दाखवायचंय. आता हा परिसर तुम्ही बघा की जर परिसर बघितला तर या ठिकाणी Nimgaon केतकीमधील म्हेत्रे कुटुंबानं बांधलेली ही मोठी इमारत होती. जी इमारत तुम्ही पुढे बघताय की या मूळ जागेवरून तब्बल 75 फूट हे आहे त्या सुस्थितीमध्ये दुमजली इमारत पुढे नेण्यात आली. आता ही इमारत जर बघितली तर काय एखादी छोटी खोली नाही. ही इमारत जर आपण बघितलं तर जवळपास 3600 स्क्वेअर फुटाची ही इमारत आहे. 23 फूट रुंदीची आणि 43 फूट लांबीची दोन मजल्याची ही भली मोठी इमारत एका जाग्यावरून आहे त्या स्थितीत तब्बल 75 फूट एका ठिकाणी उचलून आहे अशी उभा करण्यात आलेली आहे आणि हे साध्य झालेलं आहे आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर. आता हे काम नेमकं कसं चाललं, यासाठी किती दिवस लागले, किती मजूर या ठिकाणी काम करत होते, कोणत्या ठिकाणचे मजूर, तज्ज्ञ मजूर ज्याला आपण म्हणू हे काम करतायत, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला ह्या बिल्डिंगच्या खालचा पाया दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ज्या ठिकाणी तुम्ही बघाल तर लोखंडी जॅकच्या साहाय्यानं, म्हणजे ज्या पद्धतीनं एखादं वाहन पंक्चर होतं आणि त्या चाक पंक्चर काढण्यासाठी जॅकचा वापर केला जातो, अगदी तेच तंत्रज्ञान या ठिकाणी राबवण्यात आल्याचं पाहतोय. एक दोन जॅक नाही तर जवळपास शेकडो जॅक या ठिकाणी या मशीनला बिल्डिंगला लावण्यात आलेलं आपण बघतोय. आणि त्याच पद्धतीनं ही बिल्डिंग जी आहे ती मूळ जागेवरून आता जवळपास 75 फूट पुढे आलेली आहे. तत्पूर्वी काही निमगावकर या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा साधूया, त्यांच्याशी संवाद साधूया. मला सांगा, ही जी बिल्डिंग आहे ती मूळ बिल्डिंग ज्या ठिकाणावरून होती त्या ठिकाणावरून आता 75 फूट पुढे आलेली आहे. असं तंत्रज्ञान विकसित होईल असं वाटलं होतं का?
नाही, असं तर कधीच वाटलं नव्हतं. असं आजपर्यंत असं तंत्रज्ञान होईल बाबा. आजपर्यंत आपण बरीच झाडे झुडपं बघितले, रोडचं काम असताना बाबा एका जागेवर उचलून दुसऱ्या शिफ्ट करू शकते. असं बिल्डिंग असं वाटलं नव्हतं की बाबा भाविक असं होईल का बाबा, असा प्रयोग कधी बघितला नव्हता आपण कुठं. आज प्रयोग आपण बघितला, हे सक्सेस झाला प्रयोग.
बर,
ते 75 फूट पुढे घ्यायचं म्हणजे सक्सेस आपण डोळ्याने स्वतः फक्त पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं.
एखादं बांधलेलं घर आहे त्या स्थितीमध्ये उचलायचं आणि पुढे मांडायचं म्हणजे जरा थोडं आश्चर्याची गोष्ट आहे. एखादं झाड आपण म्हणू शकतो की 1-2 वर्षाचं झाड आहे तर कुठेतरी ते खोदाई करून आपण काढू आणि पुढे लावूया, मात्र एखादं घर पुढे येत आहे हे ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस ग्रामीण भागात या गोष्टी बघितल्या जातात, त्यावेळी विज्ञान किती पुढे गेलंय याचा काय अंदाज लावता तुम्ही लोक?
म्हणजे कसं आहे,
प्रयोग आपल्यासाठी नवीन आहे, पण इतर राज्यात भारतात हे प्रयोग झालेले आहेत. यापूर्वी देखील बारामतीमध्ये काटेवाडीमध्ये हा प्रयोग झाला, मुलानी कुटुंबाची ती बिल्डिंग होती ती पुढे घेण्यात आली. त्यानंतर आता Nimgaon Ketaki इंदापूरमध्ये म्हेत्रे कुटुंबाची बिल्डिंग पुढे घेतलं जातंय. मात्र हा सर्व प्रयोग इथं राबवत असताना एक या ठिकाणचा नागरिक म्हणून तुम्हाला काय आश्चर्य वाटतं? कारण सोपं नाहीये एक बिल्डिंग उचलायची आणि ते 1-2 फूट नाही तर शेकडो फूट पुढे आणायचे.
नाही, खरंच विज्ञान खरंच पुढे गेलंय. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही बघत आहोत की हे काम चाललेलं आहे. रोज एक 3 ते 4 फूट रोज बिल्डिंग पुढे येत आहे. हजारो नागरिक येथे बघण्यासाठी येत आहेत.
ज्यावेळी सुरुवातीच्या पहिल्या दिवशी हे काम चालू झालं होतं, या ठिकाणी खोदाई केली जात होती,
त्यांना वाटत होतं की हे शक्यच नाही, इतक्या लांबपर्यंत आणणं, 75 फूट बिल्डिंग लांब आणणं इतकं शक्य नाही असं लोकांना वाटत होतं, पण ते झालेलं आहे.
पण आज ते झालंय. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे का हे जे गोष्टी आहेत या परवडेबल आहेत इथं नागरिक आहेत इतर काही शेतकऱ्यांना किंवा इमारत नवीन बांधायची असेल कोणत्याही नागरिकाला याचा अंदाज लावू शकता तुम्ही. 3600 स्क्वेअर फुटाची ही दुमजली इमारत आहे. ही जर आज बांधायची म्हणलं तर किती खर्च येऊ शकतो आणि आताच्या हे जे तंत्रज्ञान राबवलंय ते खरंच आज फायद्याचं आहे का?
साहेब, ही बिल्डिंग 10 ते 12 वर्षापूर्वी झाली. त्यावेळेस खर्चाचं बजेट आणि आताचं बजेट हे जवळजवळ जमीन आसमानाचा फरक आहे. त्यावेळेस सिमेंट गोणी 220 रुपयाला होती.
बरोबर.
आज 370 रुपयाला सिमेंट गोणी, 370 ते 400 रुपये असा रेट आहे. म्हणजे बांधकाम खर्च हा त्यावेळेचा खर्च आणि आताच्या खर्चात एवढी तफावत आहे की तो डबल खर्च झालेला आहे.
आज किती खर्च येऊ शकतो ही बांधायची म्हटलं तर?
आज अंदाजे खर्च जर आपण हे केला तर या बिल्डिंगला 60 ते 70 हजार रुपये खर्च येईल. 3 मजली बिल्डिंग हे 60 ते 70 लाख रुपये खर्च येईल.
60 ते 70 लाख रुपये.
त्यावेळेस हे 25 लाखामध्ये हे काम झालेलं होतं. आज जवळजवळ 60 ते 70 लाख.
आता 15 ते 16 17 लाख रुपयामध्ये ते आहे त्या जागेवरून पुढे आलंय, म्हणजे हे फायद्याचंच म्हणावं लागेल.
हा, फायद्याचं आहे.
आणि बिल्डिंग बघितलं तर कुठे यात क्रॅक नाहीये, तुटफूट नाहीये, काय
क्रॅक नाही, तुटफूट नाही, अगदी व्यवस्थित जसे पूर्वी होती तसेच पुढे घेतलेली बिल्डिंग.
आता आहे त्या जागेला ती पुन्हा
आता आहे ते जागेला पुन्हा या येत्या 8 ते 10 दिवसात पूर्ण सेटअप होऊन जाईल.
आहे अशी सेटअप होऊन जाईल आणि ह्याचा धोका पण पुढे नसेल,
धोका नाही.
तर आपण बघितलं की ही ग्रामीण भागातील लोक आहेत आणि आश्चर्य वाटतं ह्या कामाचं यांना की एखादी बिल्डिंग त्या ठिकाणून उचलायची आणि पुढे आणून मांडायची. आता हे काम कसं चालतं, किती लोकांच्या माध्यमातून काम चालतं ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला सांगा, तुम्ही कुठून आहात, किती दिवस झालं?
हिंदी में बोलो.
अब हिंदी में बोलो, चलो खड़े हो जाओ थोड़ा सा.
बोलिए.
हाँ, तो कहाँ से हो आप? और ये जो बिल्डिंग आप वहां से उठा के लगभग 75 फीट पूरे लाए, आगे लाए हो, इसके लिए कितने लोग काम कर रहे थे, क्या क्या काम किया आपने?
हाँ जी. तो पहले आगे लाए 75 फुट इसका आगे.
और
अब इसका जो है कॉलम खड़े कर रहे हैं.
लगभग एक दिन में कितने फीट आगे जा रही थी बिल्डिंग?
2 फुट 3 फुट इतना ही जाता है दिन में.
एक ऐसे कितने बिल्डिंग आपने एक जगह से दूसरी जगह ट्रांसफर की, हलाई है, कितना?
ये तो बहुत गया, इसका कोई गिनती नहीं.
गिनती नहीं है. बहुत काम, कहाँ कहाँ काम किया ये सब?
पानीपत किया और बिहार किया, झारखंड और इधर उधर.
और ये इधर महाराष्ट्र में अभी खाली 4 काम हो गए.
महाराष्ट्र में 4 काम हो गया. हाँ जी.
अच्छा, ये महाराष्ट्र के लिए नया है?
नहीं, 4 काम हो गया महाराष्ट्र में, ये
हो गया, तो ये चारों ही काम सक्सेस हो गए, कोई टूट फूट की बाजू?
सक्सेस हो गया. कोई आपके सामने है,
यही यदि कुछ टूट जाता है तो क्या करेंगे फिर?
कुछ नहीं, जो टूटे फूटेगा वो बना के देगा ठेकेदार.
ठेकेदार बना के देगा, लेकिन टूटना संभव नहीं है आपके कहने से.
हाँ जी. नहीं है.
तर आपण बघितलं की बिहार, पानिपत या भागांमध्ये ही कामं बऱ्यापैकी झालेली आहेत. त्या पद्धतीनं हे तंत्रज्ञान तिथं राबवण्यात आलेलं आहे आणि ते यशस्वी झालेलं आहे. महाराष्ट्रात हे जरी नवीन असलं तर यांच्या म्हणण्यानुसार या पद्धतीच्या 4 बिल्डिंग आम्ही एका जागेवरून दुसऱ्या जागेला शिफ्ट केलेले आहेत, ट्रान्सफर केलेले आहेत आणि आता हे काम या ठिकाणी सुरू आहे. खरंच आश्चर्याची बाब वाटते की एवढी मोठी कितीतरी वजनाची आणि कितीतरी मोठी क्षमतेची जवळपास 3600 स्क्वेअर फुटाची ही बिल्डिंग अगदी सहजासहजी या लोकांनी मूळ जागेवरून 75 फूट पुढे आणलेली आहे आणि अगदीच पुढच्या आठवडाभरामध्ये ही बिल्डिंग या जागेला आता परमनंटली शिफ्ट म्हणजे कायमस्वरूपी स्थायी केली जाईल आणि ते काम पुढील आठवड्याभरातच आता पूर्ण होईल.